नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुम्हाला तुमच्या जमिनीचा भोगवटा वर्ग 2 मधून भोगवटा वर्ग 1 मध्ये रूपांतर करायचं असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी आणि अशा लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज आपल्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर भोगवटा वर्ग 2 जमिनीचे रूपांतर भोगवटा वर्ग 1 करण्यासंदर्भात विविध शासन निर्णयांचा आधार घेऊन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. परंतु दिनांक 8 मार्च 2019 रोजी भोगवटा वर्ग 2 मधून भोगवटा वर्ग 1 करण्यासंदर्भात जो काही शासन निर्णय पारित करण्यात आलेला होता त्या शासन निर्णयामध्ये फक्त 2 वर्षाची मुदतही दिली होती. म्हणजे त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं होतं की जर तुम्हाला तुमच्या जमिनीचा भोगवटा वर्ग 1 2 मधून 1 करायचं असेल तर त्याचे 50% नजराणा रक्कम ही तुम्हाला शासन दप्तरी किंवा शासन दरबारी जमा करावी लागेल. परंतु जर तुम्हाला 2 वर्षांनंतर जर त्याचं रूपांतर करायचं असेल तर त्यासाठी मात्र तुम्हाला तुमच्या जमिनीच्या चालू बाजारभावाच्या म्हणजे रेडी रेकनरच्या 75% रक्कम नजराणा रक्कम तुम्हाला शासन दप्तरी जमा करावी लागेल. परंतु त्यानंतर देखील शासनाने त्या संदर्भात 1 वर्षाची मुदत वाढवली होती आणि आज रोजी देखील बऱ्याच शेतकऱ्यांना या संदर्भात माहिती ही उशिरा मिळाल्यामुळे किंवा त्यांना या शासन निर्णयासंदर्भात माहिती नसल्यामुळे त्यांनी उशिराने अर्ज दाखल केले आणि ते अर्ज हे भरपूर स्वरूपामध्ये असल्यामुळे त्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी काल दिनांक 5 फेब्रुवारी 2025 रोजी राज्य मंत्रिमंडळामध्ये एक राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय पारित केला आणि त्यामध्ये सांगितलं की जर 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज दाखल केले असतील तर त्या शेतकऱ्यांचे अर्ज हे कन्सिडर करण्यात येऊन म्हणजे विचारात घेतले जाऊन त्यांनी जी काही मागणी केलेली आहे ती मागणी ही रास्त आहे किंवा काय या संदर्भातली सखोल अशी चौकशी करून त्यांचे अर्ज हे स्वीकारले जातील. परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की जर असं करत असताना तुमच्या जमिनीसंदर्भात जर का शर्तभंग झालेला असेल असं जर त्यांना आढळून आलं तर मात्र एक नवीन प्रश्न निर्माण होतो आणि नवीन प्रश्न निर्माण झाल्यामुळे तो शर्तभंग नियमाकुल करून घेण्यासाठी देखील तुम्हाला वेगळ्या स्वरूपाचा नजराणा हा शासन दरबारी भरावा लागतो. हा विषय थोडासा वेगळा असल्यामुळे फक्त तुम्हाला माहिती व्हावी म्हणून ही माहिती आपण देत आहोत. तर मित्रांनो, ज्या काही शेतकऱ्यांना वाणिज्यिक, निवासी, शेती किंवा इतर प्रयोजनासाठी जर शासनाने त्या जमिनी या भाडेकराराने दिलेल्या असतील आणि त्या जमिनींचं रूपांतर जर तुम्हाला भोगवटा वर्ग 2 मधून 1 करायचं असेल तर त्या संदर्भात आता तुमच्याकडे 31 डिसेंबर 2025 पर्यंत ही मुदत दिलेली आहे. म्हणजे जास्तीत जास्त तुम्ही दिनांक 31 डिसेंबर 2025 पर्यंत जर तुम्ही तुमच्या जमिनीचा भोगवटा वर्ग 2 मधून वर्ग 1 करण्यासंदर्भात अर्ज सादर केला किंवा प्रकरण दाखल केले तर मात्र तुम्हाला त्या संदर्भात त्या अर्जाचा विचार करण्यात येऊन जो काही रेडी रेकनरचा मूल्य असेल, नजराणा रक्कम असेल ती शासन दरबारी भरून घेऊन तुमच्या जमिनीचा भोगवटा वर्ग 2 मधून वर्ग 1 होऊ शकतो. त्यामुळे या मंत्रिमंडळ निर्णयाचा जास्तीत जास्त लोकांना आणि शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात फायदा व्हावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आजचा हा व्हिडिओ आपण सादर केला. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही कायदेशीर वैयक्तिक प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या स्क्रीनवर दिसत असलेल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.